अकलूज नगरीमध्ये विठुरायाची पालखीचं आगमन झालेलं आहे. संत तुकाराम महाराज यांच्या पालखीचं इथं आगमन झालेलं आहे. हे बघू शकताय तुम्ही, सर्व वारकरी रिंगणाच्या दिशेने जात आहे. सदाशिवराव माने विद्यालयामध्ये हे गोल रिंगण असतं. समोर समोर हा अद्भुत सोहळा पाहण्यासाठी लाखो वैष्णव भाविकांची इथं आणि वारकऱ्यांची गर्दी झालेली आहे. बघू शकताय तुम्ही. इथून सरळ उभं रिंगण अतिशय सुरेख असा हा देखावा इथे तयार केलेला आहे. या ठिकाणी पालखीचं नियोजन असतं. हजारो आणि लाखो भाविक या वारीमध्ये सहभागी होतात. खरंच आनंदाची डोही आनंद तरंग एवढा हा सुंदर सोहळा. सगळ्या धर्माचे, सगळ्या जातीचे लोक या वारीमध्ये येत असतात. हजारो वारकरी या दिंडीमध्ये सहभागी झालेले आहेत, या वारीमध्ये सहभागी झालेले आहेत.
रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी, देहा दंग सावळ्याच्या अंगणी, रंगी तुझ्या सोहळ्याच्या.